मी माजी सैनिक शिवाजी पालवे, जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगर. आजचा प्रभात, दैनिक प्रभातचा जो वर्धापन दिवस आहे, मी सर्वप्रथम वर्धापन दिनाच्या सर्व दैनिक प्रभातचे संपादक आणि सर्व जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या माध्यमातून जे जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये जे एक उल्लेखनीय कार्य चालू आहे, कारण आज जर आपण पाहिलं तर चांगल्या काम करणाऱ्या व्यक्तीला प्रसिद्धी देणं हे आपल्या माध्यमातून घडतं आहे. चुकीचं काम करणाऱ्या माणसाला त्याला समाजासमोर आणून उभं करणं आणि जनसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम दैनिक प्रभातच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होतं आहे. मी खरंच जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं आपल्या सर्व प्रभातच्या टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.